मुलगा येतो बाहेर, घराच्या बाहेर पडताना बघा त्यांच्या डोक्यावरची टोपी आयुष्यात गोल टोपी कधी डोक्यावरची बाजूला जात नाही. तर आम्हाला गण लावायला लाज वाटती. अरे काय हे जीवन आपलं बाबा. हो, गण लावायला लाज वाटती, लज्जा वाटती. अरे काय जीवन आपलं है. अरे आपण मुसलमान म्हणायला कमी नाही मायबाप. हो, ते लोक तरी त्या ठिकाणी स्वतःचा धर्म विसरत नाहीत. आपण काय धर्माची शिकवण देतो, काय धर्म करतो आपण? अरे आपल्याला एवढा वेळ नाही, एक कपाळाला टिळा लावा, एक गंध लावा थोडासा. काय जीवन आहे. आंघोळ झाल्या झाल्या वाढ लवकर जेवाय, मला भूक लागली. अरे काय हे जीवन. जेवण तर कराच, पण त्याच्या आधी.